उदयनराजेचा विषय तुम्ही जाणून बुजून काढला म्हणून सांगतो की उदयनराजेबद्दल मला 100% आदर आहे. शिवाजी महाराजाचे ते थेट वंशज आहेत, त्यांच्याबद्दल आदर नसणारा माणूस मला वाटतं आपल्या सातारा जिल्ह्यात कोणी नसेल. आणि राहिला विषय उदयनराजेंचा, उदयनराजेचे माझे संबंध तसे जास्त जवळचे आले नाही, पण नेता म्हणून खूप चांगला माणूस आहे आणि बेधडक बोलणारा, डॅशिंग बोलणारा आणि बोलतो तो करणारा माणूस आहे, आणि म्हणून उदयनराजे हे नेते म्हणून मला आवडतं.
पण त्यांना पाठिंबा देणार नाही.
पाठिंबा काय आमचे 100% शुभेच्छा माझ्या त्यांच्यावर, पाठिंबा धरून चालतो.
असं कसं म्हणजे इथं दोस्ती तिकडं कुस्ती असं
पाठिंबा म्हणजे इथं माझं मतदार तर पाहिजे ना, सातारा लोकसभा मतदारसंघात, सातारा लोकसभा मतदारसंघात माझे मतदार तर पाहिजेत ना.
नाही. कार्यकर्ते आहेत ना तुमच्यावर प्रेम करणारे जिल्हाभरात माणसं आहेत. नाही, असं भरपूर आहे तुमचे कार्यकर्ते, तुमच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर.
नाही ते मग शुभेच्छा ते सगळं देतं ना, शुभेच्छा देतं ना सगळं. मी पक्षात घ्या, कुठलाच पक्षात अजून कुठल्याच गेलो नाही, पक्षात कुठला प्रवेश केलेलाच नाही. नेता म्हणून तो माणूस मला आवडतो आणि जे बोलतो ते करून दाखवतो, शेजारी बसून फटाकडे वाजवतो, जे काय असेल ते समोरासमोर बोलतो. बाबा शेखर नाही तुम्हाला मदत करणार, नाही केली, पण शेखर तुम्हाला खूप मदत करतो, भाऊ तुम्हाला खूप मदत करतो, आणि त्यांचीच माणसं खाली फटाडे लवंगी फटाडे वाजवत होते. ते राजकारणात होऊ नये आणि नाही झालं पाहिजे. माझ्यासारखा नवीन कार्यकर्ता राजकारणात येत असताना, राष्ट्रवादीसारख्या पक्षात येत असताना काहीतरी त्याच्याकडून अपेक्षा आहे बाबा कार्यकर्त्यांनी यावं. पण माझं वैयक्तिक मत असं आहे की राष्ट्रवादी पक्षात येताना लोकांनी 100% विचार करावा, कारण राष्ट्रवादी शेखर गोरेची जी अवस्था झाली तशी अवस्था येणाऱ्या काळात जी लोक राष्ट्रवादीकडे जाणार आहेत आणि राष्ट्रवादीकडे जायचा विचार करतात आहे त्यांना मला एकच फक्त मनापासून विनंती आहे माझी की त्यांनी राष्ट्रवादीत जाऊ नका, कारण येणारा काळ हा शेखर गोरेसारखा तुमच्या आयुष्यात येऊ शकतो. आणि असा काळ समजा भविष्यात मी आमदार झालो किंवा भविष्यात कुठली संधी मिळाली तर मीही कोणावर मोका लावू नये, ते अगदी स्पष्टपणे आणि विनम्रपणे तुम्हाला लोकांना मी एवढंच सांगतो. तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्याच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की एखाद्या सामान्य कार्यकर्त्यावर अशा चुकीच्या केसेस टाकू नका, अन्यथा त्याच्यातून त्याचं कुटुंब बर्बाद होऊ शकतं आणि एखाद्याची आत्महत्या होऊ शकते. एखादा कार्यकर्ता शेखर गोरेसारखा स्ट्रॉंग नसेल तर तो एखादा कार्यकर्ता आत्महत्या करू शकतो. म्हणून मला कायदा सुव्यवस्था जे राखणारे आपल्या सगळ्यांचेच अधिकारी आहेत त्यांनाही माझी विनंती आहे आणि विरोधकांना पण माझी विनंती आहे की असं कुणाच्या बाबतीत करू नका. आणि मी शपथ घेऊन आज सांगतो की जरी शेखर गोरे भविष्यात आमदार झाला, भविष्यात त्याच्या पुढे गेला, तर असलं एवढं घाणेरडं कृत्य ह्या शेखर गोरेकडून कधीही होणार नाही, हे ठामपणे मी तुम्हाला सांगतो. कारण राजकारण एवढ्या विचित्र विचित्र ह्याच्याकडे चाललेलं आहे की ते राजकारण अक्षरशः लोकांना, नवीन लोक राजकारणात आलेली ते जुन्या लोकांना अजिबात खपत नाही आणि ते नवीन लोकांना राजकारणातल्या काही गोष्टी माहीत नसतात.
तिड्यातलं राजकारण अजिबात जमत नाही. नवीन लोक तुमच्यासारखे माझ्यासारखे अगदी सरळ मार्गे राजकारण करायचा प्रयत्न करतात. त्या राजकारणी लोकांना माझी विनंती आहे की अगदी सावध भूमिका घ्या आणि राष्ट्रवादीपासून तर 100% सावध राहावं एवढंच आपण सांगतो.